रामकृष्ण हरी. मित्रांनो, मी शिरीष लहाडे. आपण Dnyaneshwar माऊलींच्या हरिपाठाचा अभंगांचा अभ्यास करत आहोत. आज आपण माऊलींच्या हरिपाठातल्या अकराव्या अभंगाचा अभ्यास करणार आहोत. या अभंगामध्ये चार कडवी आहेत, चार ओव्या आहेत. त्यातली पहिली ओवी जी आहे, हरी उच्चारणी अनंत पापराशी जातील लयासी क्षणमात्र. Dnyaneshwar mauli नामाचं नामस्मरणाचं महात्म्य समजून सांगताना सांगतात ते की हरी उच्चारणी म्हणजे परमेश्वराचं नामस्मरण केल्याने काय होतं, अनंत पापराशी, आपल्या ज्या अनेक पापा असतील, अनेक पापांच्या राशी असतील, त्या जातील लयासी क्षणमात्रामध्ये नाहीशा होतील. मनुष्य जो आहे तो रोज जीवन जगताना काहीतरी पाप करत असतो. खोटं बोलतो किंवा गैरमार्गाने पैसा मिळवला जातो, मुखातून कटू शब्द बाहेर पडतात, कोणाला दुखवलं जातं, म्हणजे काया वाचा मनाने काही ना काही पाप घडत राहतं. आपल्याला ते लक्षातसुद्धा येत नाही. तुम्ही भीष्माचार्यांचं पाहिलं की शरपंजरी पडावं लागलं. त्यांनी भगवंताला विचारलं, बाबा मला मी तर कधी आयुष्यात पाप केलं नाही, मला ही शिक्षा का? तर ते सांगितलं, बा अकरा जन्माच्या आधी तुम्ही एका किड्याला बाणाने टोचलं होतं, त्याचं फळ म्हणून तुम्हाला या जन्मात बाणाच्या शय्येवर झोपावं लागतं. म्हणजे तुमचं जे पाप आहे हे तुमचा पिच्छा सोडत नाही, त्याचा भोग तुम्हाला भोगावं लागतं. मग आता हे पाप तर नाहीसं झालं पाहिजे, तर त्याच्यासाठी भगवान Dnyaneshwar mauli सांगतात एक हरी उच्चारण की परमेश्वराचं नामस्मरण करा, म्हणजे तुमच्या पापाचा आपोआप नायास होईल. दुसरा कोणताही मार्ग त्याला नाही आहे. <clears throat> आता आपण काय करतो, तीर्थयात्रा करतो, गंगे स्नान करतो, म्हणजे आपलं पाप नाहीसं झालं असं शास्त्रात दिलं आहे. पण गंगे स्नान केल्यानंतर पुन्हा पाप करण्याची प्रवृत्ती होतेच नाही का? यज्ञयाग केला पुण्य मिळतं, पण यज्ञयाग केल्यानंतरही तुम्हाला पुन्हा पाप करण्याची प्रवृत्ती होतेच. मग पाप करण्याची प्रवृत्तीच नाहीशी झाली पाहिजे. पाप तर नाहीसं झालंच पाहिजे, पण इथून पुढं आपल्यातून पाप होऊ नये असं जर करायचं असेल तर त्याच्यासाठी परमेश्वराचं नामस्मरण हे खूप महत्त्वाचं आहे. नामदेव महाराज एका अभंगामध्ये सांगतात ते, असत्याचे मळ बैसले जे वाच, ते न फिरती साचे तीर्थोदके. खोटं बोलण्याची जी सवय आहे, असत्य, त्याचं जे पाप आपल्या वाच जिभेवर बसलेलं आहे ते तुम्ही अनेक तीर्थांमध्ये स्नान केलं तरी जात नाही. हरिनामामृत प्रक्षाळी जिभेते पाणीवे बहुते काय करते. जर परमेश्वराचं नामस्मरण जिभेवर ठेवलं तर कुठल्या तीर्थाचं प-, पाणी तोंडामध्ये घेण्याची गरज भासणार नाही. गंगा सागरादी तीर्थे कोटीवरी हरिनामाची सरी न पवती. गंगासागर हे पवित्र एक तीर्थक्षेत्र मानलं जातं. तिथं जाणंसुद्धा खूप कष्टदायक असतं. सारे तीर्थ बार बार गंगासागर एक बार असं जाहिरातवाले म्हणतात. नामदेव महाराज म्हणतात ते गंगासागरादी तीर्थे कोटी, गंगासारखे अनेक कोटी तीर्थ असतील पण काय हरिनामाची सरी न येई, परमेश्वराच्या नामस्मरणा इतकी त्यांची सर येत नाही. हरिनाम गंगे स्नुष्णात पै झाला, नाम्याजवळी आला केशीराज. म्हणजे हरिनामाच्या गंगेने जो स्नान केलं, म्हणजे ज्यांनी सतत हरिनाम केलं, नामदेव महाराज म्हणतात की केशीराज म्हणजे भगवंत त्याच्याजवळ आपोआप येतो. पण प्रत्येकाने परमेश्वराचं नामस्मरण करण्याचा प्रयत्न करावा. पापही नाहीशी होते, पापवृत्ती पण नाहीशी होते आणि मग पुढं आयुष्यात कधी पाप घडत नाही. दुसरं ओवीमध्ये माऊली सांगतात ते तृण अग्निवेळे समरस झाले तैसे नामे केले जपता. Dnyaneshwar mauli नामस्मरणाचं महत्त्व सांगण्यासाठी अग्नीचं उदाहरण देतात. तृण अग्निमेळे म्हणजे अख्खी गवताची मोठी गंजी आहे, पण त्याला एक अग्नीची थोडी ठिणगीसुद्धा पुरेशी होती की ते सगळं गवत जाळून भस्म करते. तसं आपल्याजवळ कितीही पाप साठलेलं असेल, काया वाचा मनाने, म्हणजे शरीराने पाप केलं, मनाने पाप केलं, वाचेने पाप केलं, तर आपण भगवंताचं नामस्मरण सुरू केलं तर ही सर्व पापं क्षणामध्ये नाहीशी होतात. नामदेव महाराजांचं एक उदाहरण तुम्हाला देतो. पापाचे पर्वत भस्म नामाग्नीने, अभक्तासी हानी नामे विन. पापांचे काय होतं, सगळे पर्वत नामाग्नी कोणता, परमेश्वराच्या नामस्मरणे तोच अग्निरूपाने नामस्मरण म्हटलं तर तो नाहीसा होतो. अभक्ताची हानी नामे विना. आणि मग जो अभक्त आहे, परमेश्वरा श्रद्धा ठेवत नाही, त्यांनी जर नामस्मरण केलं नाही तर त्याची मात्र हानी होते, नुकसान होतं. नामदेव म्हणे नामाग्नीच्या पोटी नाना पाप कोटी दग्ध होते. ज्ञानदेव महाराज सांगतात ते की नामाग्नी म्हणजे नामस्वरूप जो अग्नी आहे तो पापाचे कितीही प्रकार असले, कितीही पाप असलं तरी ते दग्ध करून भस्म करून टाकतो.
म्हणजे हे तेच उदाहरण, पण पर Dnyaneshwar mauli ने अग्नीचं आपल्याला दृष्टांत देऊन समजून सांगितलेलं आहे. आणि आता तिसरं कडवं भगवंत माऊली समजून सांगतात ते, हरी उच्चारण मंत्र हा अगाध, पळे भूतबाधा भेने तेथे. जगात भूत प्रेत योनी आहेत नाही का, असं मानलं जातं. प्रत्येकाचा अनुभव वेगळा वेगळा असू शकतो, कारण कोणती जगातली गोष्ट कशी की अनुभव आल्याशिवाय पटत नाही. सांगितले ते लोक हा विज्ञान असं काय भूतभीत काय राहतं, ज्याला अनुभव येतो त्याला येतो, देव नाही असं पण विज्ञान मानतं, ज्याला अनुभव येतो त्याला येतो नाही का. देव आहे सिद्ध करता येत नाही, पण देव आहे हे सगळे अगदी प्रगत राष्ट्रसुद्धा मानतात नाही का. मागं मी तुम्हाला उदाहरण दिलं की अमेरिकेसारख्या प्रगत देशाच्या डॉलर नोटेवर काय लिहिलेलं आहे, in we trust in God, आमचा देवावर विश्वास आहे, असं चक्क छापलं आहे. हे जर आपल्या भारतीय नोटेवर छापलं तर लोक गदारोळ करतील नाही का. आपण तिसरं कडवं पाहत होतो की परमेश्वराच्या नामाचं उच्चारण हे स्वयंसिद्ध एक मंत्र आहे. भूतबाधा पळवण्यासाठी जसे मांत्रिक काहीतरी मंत्रतंत्र करतात, भूताला पळून लावतो, त्याला वश करतो, त्याला बाटलीत घालतो, काहीतरी प्रकार सांगत असतात. नाम भगवान माऊली आपल्याला सांगतात ते की हरी उच्चारण जो आहे हाच एक प्रकारचा सिद्ध मंत्र आहे की तो म्हटल्यानंतर तुम्ही तुम्हाला भूतबाधा काय कुठलीही बाधा होत नाही, तुमच्यापासून भूतबीत सगळे लांब पळतात. तुम्ही परमेश्वराचं नामस्मरण चालू केलं तर पापी लोकंसुद्धा आपल्याकडे येणं बंद होतं. हा अनुभव आहे. ठराविक लोकांना त्रास होतो, ते आपल्या नामस्मरणामुळं त्यांना काय होतं, आपल्याजवळ यावंसं वाटत नाही, ते आपल्याजवळ न आल्यामुळं आपल्याला त्यांचा त्रास होत नाही. पळे भूतबाधा भेणे तेथे, नाही का. आपण कुठंही गेलो आणि आपल्याला भीती वाटायला लागली की लोक राम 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 म्हणतात. का म्हणतात? की राम धावून येईल आणि आपल्याला सांभाळून घेईल, ही भावना त्याच्या मागं असते. मग आता हे नामस्मरण कधी करायचं, हरी उच्चारण कधी करायचं नाही का. त्याच्यामध्ये सुद्धा एका अभंगामध्ये माऊली सांगतात ते, अशौचाचिया जपो नये अनिकाचे ऐको नये, ऐशिया मंत्राने जग बिहे, त्याचे फळणे थोडे परिक्षोभणे बहु, ऐसा मंत्र राज नव्हे रे रे, नारायण नाम नारायण नाम नारायण नाम म्हणा रे.
आता गायत्री मंत्र म्हणायचा तर तो शुद्ध होऊन म्हटला पाहिजे, स्वच्छ अक्षरातच म्हटला पाहिजे, नाही का. वेदाचे मंत्र चुकीचे म्हणले तर वेडा होतो असं प्रवाद आहे. काही मंत्र म्हणजे ती विशिष्ट स्वरातच म्हटले पाहिजे, नाही तर त्याचे उलटे परिणाम होतात. Dnyaneshwar mauli म्हणतात की हे असे जे अशौच म्हणजे अशुद्ध मनाने म्हणू नये, आंघोळ केल्याशिवाय म्हणू नये, पहाटेच म्हणावे, दुपारी म्हणू नये, असे अनेक ज्या अटी घालून जे मंत्र जप होतात भगवंत Dnyaneshwar mauli सांगतात की त्याचं फळणं म्हणजे त्याचं फळ मिळायचं कमी आणि त्रासच जास्त, त्याची भीतीच लोक जास्त घालतात. त्याच्यामुळे लोक संस्कृत मंत्र मानायच्या भानगडीत पडत नाहीत. मग ऐसा मंत्रराज नव्हे रे रे नारायण नामना, कधी घ्या भगवंताचं नामस्मरण, झोपल्या झोपल्या घ्या, बसल्या बसल्या घ्या, जेवता जेवता घ्या, सायकलवर जाताना घ्या, गाडीवर जाताना घ्या. भगवंत म्हणतच नाही, ए तू असं का करतो रे, आंघोळ न करता माझं नाव का घेतो, नाही का, तू गादीवर झोपलाय आणि माझं नाव का घेतो. तर भगवंताचं नामस्मरण करायला कोणताही काळ वेळ बाधित नाही. तुम्हाला मनात आलं तुम्ही नामस्मरण चालू करा, त्यांनी तुमचं आपोआपच सगळा त्रास कमी होतो. आणि आता शेवटचं कडवं आहे, चौथी ओवी. ज्ञानदेव म्हणे हरी माझा समर्थ, न करवे अर्थ उपनिषदा. या कडव्यातलं सर, ज्ञानदेव म्हणे हरी माझा समर्थ, परमेश्वर माझा आहे, ही भावना सगळ्यात महत्त्वाची. तुम्हाला जोपर्यंत परमेश्वर माझा आहे असं वाटत नाही तोपर्यंत तो तुमच्या जवळ येत नाही. तुम्ही प्रेम लावलं तर जनावरसुद्धा तुमचे होतात. अगदी जे हिंसक जनावर आहे, लोक पा वाघ पाळतात, सिंह पाळतात, त्यांच्याशी खेळतात, त्यांच्या तोंडात हात घालतात, तरी ते एवढं हिंसक प्राणीसुद्धा त्यांच्याशी ममतेने वागतात. मग जेव्हा आपण परमेश्वराचं नामस्मरण त्याला माझं प्रेम करू, मनापासून प्रेम करू की हा माझा देव आहे, हा माझा विठ्ठल आहे, हा माझा विष्णू आहे, हा माझा कृष्ण आहे, तर तो कृष्णसुद्धा तुमचाच होतो. प्रेमाने तो सुद्धा तुमच्या जवळ येतो. कारण मनामध्येच भाव असेल, नाही का. नवविधा भक्ती आहे, त्याच्यामध्ये दिले तुम्ही काय करा, दास होऊन, बाबा मी परमेश्वर तुझा दास आहे. काही जण बाबा माझा परमेश्वर माझाच मुलगा आहे, मुलासारखं त्याच्यावर प्रेम करतात. काही जण आईवडिलासारखं करतात, नाही का. त्यालाच आईवडील मानतात भगवंताला की बाबा मीच तुझं लेकरू आहे, सांभाळून घे मला. मग तो सुद्धा लेकरासारखा आपला सांभाळ करायला सुरुवात करतो. म्हणजे ही श्रद्धा, ही भक्ती आणि प्रेम हे पाहिजे. भक्तीमध्ये प्रेम पाहिजे. त्याला कोरडेपणा जर असेल तर परमेश्वराला पण ते आवडत नाही आणि तुम्हाला सुद्धा त्याच्यामध्ये आनंद मिळत नाही. आपल्याला एखाद्या माणसाविषयी काही करताना आनंद का होतो, तर तो आपला आहे म्हणून वाटतो. आई आनंदाने छान स्वयंपाक का करते, तर माझा नवरा आहे, माझा मुलगा खातील, खुश होतील, ही भावना असते. तसं परमेश्वर मी जप करतो, माझा भगवान खुश होईल नाही का, मी हार आणतो, मी फुलं वाहतो, म्हणजे काय माझं देव खूप छान दिसला पाहिजे. तर ही भावना माणसाला परमेश्वराच्या जवळ घेऊन जाते. Dnyaneshwar mauli सांगतात, न कळे उपनिषदा, उपनिषदसुद्धा त्या भगवंताचं वर्णन अगदी योग्य पद्धतीने करू शकत नाहीत. कारण का, परमेश्वराचं वर्णन करताच येत नाही. तो अपार आहे, अनंत आहे, अनेक अवतार आहेत. त्याच्यामुळं आपल्याला जो अवतार भावतो त्या अवताराची आपण पूजा करायची, मनोभावे त्याच्यावर प्रेम करायचं, त्याचं नामस्मरण करायचं आणि मग परमेश्वर आपल्याला जवळ यायला लागतो, आपल्याला त्याचा अनुभूती यायला लागतो. तर आज आपण इथं अकरावा अभंगाचं pravachan थांबूया. माझी सगळ्यांना विनंती आहे की या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, नुसतं पाहू नका. उजव्या बाजूला सबस्क्राईब बटन आहे, त्याच्यावर क्लिक करा, एकदाच करायचं, एकदाच करायचं. दुसरं लाईक करा आणि कॉमेंटमध्ये रामकृष्ण हरी असं लिहा. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, रामकृष्ण.